राम राम मंडळी. सर्जाला वेगाचा शेवट का म्हणायचा आणि टॉपचं हत्यार का म्हणायचं आत्ता ते त्यानं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे मित्रांनो. आत्ता चालू आहे आमदार केसरीचं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान कर्जत जामखेड इथं, आणि त्या मैदानामध्ये आत्ताच आठ नंबर गटामध्ये आपला हिंद केसरी sarja, वेगाचा शेवट sarja आणि या वर्षातील आदतची विक्रमी खरेदी चिक्या जबराट म्हणजे अगदी सुट्टा gat pass झालेली आहे. तुम्ही एकदा बघा, अंगात अगदी रग भरलेला असं धावत होती दोघांच्या दोघं आणि अगदी सुट्टा gat pass करून त्यांनी सेमीफायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे. नक्कीच खऱ्या अर्थानं सगळ्यात पहिल्यांदा तुमची सगळ्यांची माफी मागतो. काल आपण जेव्हा व्हिडिओ बनवला होता की आज सर्जाचा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के paira बुलढाणा एक्सप्रेस बाबे असेल आणि एक टक्के चिक्की असेल, पण तो एकच टक्के खरा ठरला, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के खोटा ठरला खऱ्या अर्थानं. आणि आज मैदानामध्ये चिक्की आणि sarja ही जोडी आपल्याला एकत्र बघायला मिळते आणि तेवढ्याच ताकदीनं पळते. चांगल्या चांगली बैलं तिथं हजर झालेली आहे ती. खरं तर उद्या एक मोठं मैदान आहे, त्याच्यामुळे आज मातबर भरपूरशी बैलं दिसेना झाली ती मैदानात ती, पण शंभर टक्के जेवढी पण चांगली बैल आहे ती नक्कीच आठ थर्टीच्या लढती होणार आहे, त्यात काय वाद नाही मित्रांनो. सर्जाला मागच्या दोन महिन्यापासून आपण बघतोय एक चांगले लय बदल म्हणजे दिसायला लागलेत. म्हणजे एकतर त्याचा पळच इतका जबराट वाढला ना की म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय म्हणजे घेतोय म्हणजे घेतोयच घेतोय. त्यानंतर आता त्याला डावीनं झोपा किंवा उजवीनं झोपा काहीही फरक पडत नाही, तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच स्पीडनं ती भुंगाट गाडी सुटतोय. त्यानंतर मित्रांनो आता त्याला पब्लिकनं बी झोपा किंवा म्हणजे कुठल्या पण साईडनं गाडी लावते त्याला काय फरक पडत नाही, तेवढ्याच ताकदीने तो गाडी ओढून नेतोय. नानाला लय हाणाव पण लागत नाही, म्हणजे गाडी अगदी ओढून धरली तरी गाडी पास होते एकदम सुट्टी गटाला. तर सेमीफायनलला फायनलला चांगल्या लढती होत्या, चांगली चांगली मातबर गट पास होतेली. पण आता जसा प्रकारे गट क्रमांक आठ मध्ये चिक्या आणि सर्जान आपलं वर्चस्व कायम ठेवलं, असंच वर्ष त्यांनी सेमीफायनलला आणि फायनलला राखावं अशी एक मनापासून सदिच्छा, मनापासून एक शुभेच्छा देऊ वाटतात त्यांना. बघूया काय होते ते, त्यानंतर आपला व्हिडिओ पडेल पडेल तोपर्यंत राम राम. चला.